नमस्कार महाराष्ट्र, Anna baba kitchen आपल्या सहर्ष स्वागत. आज आपला नवीन व्हिडिओ. आज आपण म्हणून रस्सा आहे पातोडी. पातोडी आपण घेरून घेणार आहे जुनी पद्धत, पारंपरिक पद्धतीने. दुसरं आपण घेतलेलं साहित्य, आपण भाजून घेतलेला कांदा हा काळा केलेला आहे, भाजून घेतलेलं धने, जिरं, काळी मिरी, मसाला मसाला खोबरं, अख्खी लाल मिरची आणि आपल्याला लागणारं पातोडीसाठी बेसन. तर आपण आता काय करू, घेरून घेण्यासाठी पातळी वर ठेवू.
जाऊ दे ना, काय काय सकाळी आठला उठतो.
आपण टाकूया तेल, थोडी हळद, पाणी टाकूया. बाकी बघ, थोडीशी आपण लाल लाल मिरची मारूया, थोडी साधारण कलरसाठी, आणि मीठ. आणि आपल्याला पातोळी कोणाची व उलटणी चमच्याने घ्यायचं, लाटणं घ्यायचं, लाटणीने आपण बेसन हलवायचे. बोलू का? आता आपलं पाणी उकळलेलं आहे. तर आता आपल्या घेरून बेसनासाठी आपलं बेसन त्यात टाकायचं आहे. तर आपण आता लाटणं हातामध्ये घेऊया आणि हळूहळू बेसन टाकूया, गाठ होणार नाही. म्हणजे बेसन
माझ्या
घोटूया आता, असं घोटूया, वडी अशी वडी पातळी पडली पाहिजे, सुंदर अशी खायला.
त्याने तोडलं कोण?
आपण दहा मिनिट झाकण ठेवूया. आपण चूल बारीक केलेली आहे, दहा मिनिट झाकण, दहा मिनिट पाहूया आपण याला. झाकण झाकण ठेवूया.
आणि हे थोडं
आता आपण झाकण काढूया. आपले दहा मिनिटं झालेले. वा, एकदम सुंदर असं बेसन आपलं घोटलेलं तयार झालेलं आहे. थोडंसं गुणगुण करतो बेसन हलवता हलता. सावता माळ्याचा अभंग आहे. समयासी सादर व्हावे, देव ठेविल तैसे राहावे, देव ठेविल तैसे राहावे, देव ठेविल तैसे राहावे. आता आपला शूट, आपला व्हिडिओ शॉर्ट असल्यामुळे आपल्या पूर्ण आपण घेता येत नाही, पण तरी दोन उभी आपण घेतल्या.
नाही, ते नको नको बाई, ते लावू नको. नाही नाही, पेटून देत नाही. आर आर वाढून दे, चुलीवर ते राहतो.
आता आपलं घोटलेलं बेसन झालेलं आहे. आता आपल्याला सगळं तेल लावून मळूया. मळून तरी तेव्हा थापून आणि त्याच्यावर आपण त्याला पातळ तयार करूया. तिकडे तेल लावलं का? आता आपण घोटलेले बेसन आहे ना, याला मस्त हे करून मळून त्याला आपण थापूया. थापल्यानं गार झाल्यानंतर आपण त्या वड्या करूया.
झालेले आहे. आता आपल्याला मस्त गार गार ठेवू, गार झालं म्हणजे वडे कापू आपण.
हम्म.
आता आपण हा मसाला दळून घेऊ, मग भाजीला मस्तपैकी सुंदर असा गावरान पद्धतीने सोप्या आणि साध्या पद्धतीने रसा पातोळी भाजी आपण ही तयार करू. आता
हम्म.
एवढं काय
आता आपण कढी ठेवूया आणि फोडणीसाठी आपण तेल टाकूया.
सगळं भरलेलं आहे.
काय मी काय एवढं धंदे नाही.
आता आपला मसाला दळला आहे एकदम मस्त पैकी असं. आता आपण तेल तापलेलं आहे, आता याला मसाला टाकूया.
वाया बी जाईल.
आता आपलं वडीचं जे पीठ आहे थंड आलेलं आहे, थापलेल्या वड्या आता याला कापून घेऊया, यांची वडी तयार करून घ्या.
हम्म.
आपण खमंग असा मसाला भाजू, तेल सुटेपर्यंत त्याला भाजायचं आहे. तर आपल्या कमीत कमी याला पंधरा मिनटं भाजायला लागतील, तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं. आता भाजत जाऊ. मध्ये हरिभक्त परायण सारिकाताई सोनार आलेले आहे, ते खास आमची रेसिपी पाहण्यासाठी आलेले आहे. आणि रेसिपी अण्णा बाबा कसे बनवतात हे पाहण्यासाठी. आणि हा आमचे ताई फार सुंदर अभंग म्हणतात बरं का भजनामध्ये, फार सुंदर असा अभंग सुशील मुक्ताबाईची आमच्यासाठी. ताई बसा. आपला मसाला मस्त भाजलेला आहे, आपण मीठ घालू आता. थोडं मीठ चांगलं घालून घेऊ. आता मसाल्यामध्ये आपण पाणी घालूया. म्हणजे आपण पहिले वाटण केलं होतं मिक्सरमध्ये, तर थोडा वाला मसाला बाकी आहे, तो आपण टाकू. याला आपण मस्त भाजू पाण्यामध्ये, तरी येईपर्यंत आपण याला भाजायचं आहे.
परवाचा येतो.
सुंदर अशी भाजी उकळलेली आहे.
आळू पडशील त्याच्यात. अरे वरती काय वर धरणार हात लावून जाळे.
नाही लांब आहे. आणा बाटली लांब जरा.
त्यांना भूक लागली असेल.
कोणाला? काय नाही आणा.
थोडा हाय घरी जाऊन. अरे एक पोळी.
काय घेऊन जा.
पातोळी ठेवलेली आहे, पातोळी भाजी सुंदर अशी डाळ, कसं पनीर नाही भाजी भारी पण अशी भाजी पनीरपेक्षा सुंदर खायला लागेल. आता आपलं झालेलं आहे, आता आपण प्लेट सर्व करूया.
थोडी कोथिंबीर टाकू. ही आपली रसा पातोडीची भाजी. बोला,
आधी हातात घेऊन द्यायची होती ना, पण करता येईल ते एवढं.
मला सांग. आपली रसा पातोडीची भाजी प्लेट तयार झालेली आहे. तुम्ही आता आम्हाला कमेंटमध्ये कशी झाली या मला सांगा, कळवा. घरी म्हणून पहा. आपल्या Anna baba kitchenमध्ये आमच्या मुलाचे मित्र आले नाशिकहून, तर त्यांना आम्ही खास चवीसाठी त्यांना बोलवलं आहे. त्यांना आम्ही प्लेट देणार आणि त्यांना सांगणार की पोरांनो कसं का झाली आम्हाला सांगा, तुम्ही खा, आम्हाला सांगा आणि पुढं काय बनवायचं हे आम्हाला सांगा.
काही नाही मला.
टेस्ट करा रे.
टेस्ट करा,
काही नाही, काही नाही. तुम्ही जरा आणि ते दोघं जण खातील ना.
कैसी झाली राहुल?
मस्त झाली आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा रेसिपी अण्णाबाबांची, छान झालेली आहे. कशी लागते?
मस्त झाली, छान आहे. सांगा, लाईक करा.
चला जरा. गरमी पाहिजे.
चालू करा. भाजी भाजी अप्रतिम झालेली आहे आणि भाजी तुम्ही या भाजीची रेसिपी तुम्ही घरी ट्राय करा आणि अण्णाबाबांना Anna Baba channel, Anna Baba kitchen channel याला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.